नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. देवशयनी एकादशी अर्थात आषाढी एकादशी विशेषविस्तृत माहिती, महती, व्रतकथा आणि बरंच काही. आपल्या महाराष्ट्रात हिंदू धर्मातील वारकरी संप्रदायातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे आषाढी एकादशी अर्थातच देवशयनी एकादशी. पंढरीचा विठ्ठल हा प्रत्येक वारकऱ्याचा श्वास असून त्याच्या नावाशिवाय त्यांचे कोणतेही काम पूर्ण होत नाही. अशा या वारकऱ्यांच्या किंबहुना महाराष्ट्रातील प्रत्येकाचे लाडके आराध्य दैवत म्हणजेच विठू माऊलीच्या भजनात तल्लीन व्हावे असा हा मोठा उत्सव सण आहे आषाढी एकादशी. विठ्ठल हा कृष्णाचा द्वापारयुगातील दुसरा आणि दशावतारांपैकी नववा अवतार आहे असे मानले जाते. विठ्ठल हा विष्णूचा अवतार मानतात. आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. हिंदू पंचांगाप्रमाणे आषाढी एकादशी 17 जुलै 2024 रोजी असून ही तिथी 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होऊन 17 जुलैला रात्री 9:33 समाप्त होईल. व्रतपारणे 18 जुलैला सकाळी 5:34 पासून 8:19 करावे. एकादशी ही तिथी भगवान श्री विष्णूंना समर्पित असून या दिवशी विधीनुसार श्री विष्णूंची पूजा केली जाते. त्यांच्या कृपेने सर्व पापांचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. पुराणानुसार श्री विष्णूंनी वामन अवतार धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले आणि बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचन दिले. हे वचन पाळण्यासाठी श्री विष्णू पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंतचा मानला जातो. आषाढी एकादशीला पद्मा तसेच हरिशयनी एकादशी असेही म्हणतात. मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. या काळात भगवान शंकर हे विश्वाचे संचालक आहेत. म्हणून या दिवसापासून सुरू होणाऱ्या चातुर्मासात शिवशंकरांचे त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह पूजन आणि आराधना केली जाते. श्री विठ्ठल हे श्री विष्णूंचेच रूप आहे. आषाढी एकादशीला श्री विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीसाठी निघणाऱ्या पायीवारीमुळे या एकादशीचे खूप महत्त्व आहे. आषाढी एकादशीला वर्षभरातील 24 एकादशींमध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले आहे. या एकादशीला कामिका म्हणजेच मनोकामना पूर्ण करणारी एकादशी असेही म्हणतात. 17 जुलैला आषाढी एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी व्यक्तीने ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी कामे आटोपून देवघराची स्वच्छता करून घ्यावी. सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करून व्रताचा संकल्प करावा.
श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणीला पंचामृत तसेच गंगाजलाने अभिषेक घालताना पुरुष सुक्ताचे तसेच श्री सुक्ताचे पठण करावे. नंतर श्री विठ्ठलाच्या मस्तकी गोपीचंदन, गुलाल, बुक्क्याचा टिळा लावून पिवळ्या रंगाची फुले, श्री विठ्ठलाचा अत्यंत आवडता तुळशीहार किंवा तुळशीची पाने भक्तिभावाने अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. तसेच विष्णू चालिसाचा पाठ करून पूर्ण भक्तिभावाने आरती आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना करून फळांचा नैवेद्य दाखवतात. तसेच एकादशीला श्री विष्णूंची आवडती स्तोत्रे जसे विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, नारायण स्तोत्र, हरिपाठ, पांडुरंग स्तोत्र यांचे पठण किंवा श्रवण करतात, ज्या सेवेमुळे श्री विष्णू अत्यंत प्रसन्न होतात. आषाढी एकादशीची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार सूर्यवंशात मांधाता नावाचा एक राजा होता. तो प्रजेची खूप काळजी घ्यायचा. त्याच्या राज्यात सलग 3 वर्ष पाऊस न पडल्याने प्रजेची दैना उडाली. हे राजाकडून बघवत नव्हते. यावर उपाय शोधत मांधाता राजा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला. ऋषींनी राजाला आषाढी एकादशीचे म्हणजेच देवशयनी एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. त्याप्रमाणे राजाने विधिपूर्वक हे व्रत केले. राजाने केलेल्या व्रताच्या प्रभावाने त्याच्या राज्यात पाऊस पडला आणि त्याची प्रजा सुखासमाधानाने नांदू लागली. असे हे व्रत केल्याने व्यक्तीला इहलोकात सुखाची प्राप्ती होऊन मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. आषाढी एकादशीचा इतिहास. कुंभदैत्याचा पुत्र मृदुमान्य याने कठीण तपाच्या सामर्थ्याने भोले शंकरांना प्रसन्न करून वरदान मिळवले. शंकरांनी त्याला सांगितले की तू कोणाकडूनही मरणार नाहीस, पण एका स्त्रीच्या हातून तुझा वध होईल. असा वर मिळाल्यानंतर मृदुमान्य उन्मत्त होऊन देवांना त्रास देऊ लागला. सर्व देवांना तो अजिंक्य झाला. त्याच्या भयाने सर्व देव आवळा वृक्षाखाली असलेल्या एका गुहेत लपून बसले. त्यांना त्या दिवशी उपवास घडला. पावसाच्या जलधारांनी स्नान घडले. या सर्व देवांच्या एकवटलेल्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. ती शक्ती म्हणजेच एकादशी देवता. या शक्तीने मृदुमान्य राक्षसाचा वध केला आणि सर्व देवांची मुक्तता केली. अशा प्रकारे या आषाढी एकादशीची महती आहे की या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले आहे. त्रैलोक्यात आषाढी एकादशीसारखे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून सर्व पापांचा नाश करून मोक्षाची प्राप्ती होते. पद्मपुराणात सांगितलेल्या या 5 गोष्टी आषाढी एकादशीला केल्यास श्री विष्णूंची कृपा प्राप्त होते. आषाढी एकादशीला व्रत उपवास करून मनोभावे दोन्ही वेळा श्री विष्णूंची पूजा करावी. श्री विष्णूंच्या मूर्तीला पंचामृत तसेच गंगा जलाने स्नान घालून त्यांना मऊ पलंगावर झोपवावे, कारण या दिवसापासून देव योग निद्रेत जातात. तसेच त्यांच्या डोक्यावर तुळशीची पाने अर्पण करतात. अशा प्रकारे देवाच्या पलंगाची सेवा अर्पण करणाऱ्या भक्तांवर देव खूप प्रसन्न होतात असे सांगितले जाते.
एकादशीला विष्णू सहस्रनामाचा पाठ करणाऱ्या व्यक्तीला भगवान पापांपासून मुक्त करतात. सहस्रनामाचे पठण करताना तुळशीपत्र अर्पण करत तसेच तूप आणि काळ्या तिळाचे हवन केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. पद्मपुराणानुसार एकादशीला केलेले दान माणसाला अनेक जन्माचे फळ देते. म्हणून आषाढीला व्यक्तीने क्षमतेनुसार अन्न पलंग दान करावे. विष्णूंच्या कृपेने धनधान्याची घरात कधीही कमतरता भासणार नाही. एकादशीला व्यक्तीने दिवसभर भक्तीत लीन होऊन श्री विष्णूंचे नामस्मरण, स्तोत्रे, मंत्राचा जप करावा. एकादशीचे व्रत कसे करावे, काय खावे आणि काय खाऊ नये? व्रतामध्ये उपवासाचा मुख्य उद्देश म्हणजे मनावर आणि शारीरिक इंद्रियांवर ताबा मिळवणे. तसेच व्रताचे आरोग्यदायी फायदेसुद्धा आहेत. आषाढी एकादशीला तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. या दिवशी उपवास न करणाऱ्यांनी सात्विक आहार घ्यावा. त्यांनी दोनदा जेवण करू नये. या दिवशी आहारात टोमॅटो, वांगी, फ्लॉवर, मटार, चणे किंवा यांपासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत. मांसाहार, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, उडीद डाळ इत्यादी पदार्थांचे सेवन वर्ज्य करावेत. आषाढी एकादशीला उपवास करून शक्य झाल्यास फक्त फलाहार दूध घ्यावे. तसेच एकादशीला तांदूळ आणि तांदळापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत. एकादशीला केस नखे कापू नयेत, दाढी करू नये. तसेच एकादशीला तुळशीची पाने तोडू नये आणि तुळशीला या दिवशी पाणीसुद्धा घालू नये, कारण एकादशीला तुळशीचे सुद्धा श्री विष्णूंच्या आशीर्वादासाठी व्रत असते अशी मान्यता आहे. विठ्ठलाला तुळस आणि मंजिऱ्यांचा हार खूप प्रिय आहे, कारण तुळस ही श्री लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्री लक्ष्मी ही श्री विष्णूंची पत्नी असल्याने ती तुळशीच्या माध्यमातून श्रीहरींच्या चरणी राहते. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या डोक्यावर शिवलिंग आहे असे सांगितले जाते. यासंबंधी एक कथा अशी आहे की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलांच्या भेटीला आले आणि त्यांच्या मूर्तीत विलीन झाले. विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचे आहे. पांडुर म्हणजे पांढरा आणि अंग म्हणजे शरीर. शंकर हा कर्पूर गौर म्हणजेच कापराप्रमाणे गोरा तो पांडुरंग आणि विठ्ठल हा कृष्ण असल्यामुळे काळा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने शिवलिंगाला डोक्यावर धारण केल्याने त्यांचे नाव पांडुरंग असे झाले. आषाढी एकादशीला श्री विठ्ठलाचा आवडता मंत्र जप करावा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. तसेच श्री विष्णूंचे आवडते मंत्र जसे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, तसेच विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करावे. अशा या पवित्र आषाढी एकादशीला आपण सर्वजण विठू माऊलीच्या नामस्मरणात आणि भजनात दंग होऊन हा पवित्र सोहळा अनुभवू अशी आशा व्यक्त करते. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.